वंदे मातरम मित्रांनो, वंदे मातरम, वंदे मातरम. बऱ्याच महिन्याच्या विलंबानंतर आपण चॅनलच्या माध्यमातून भेटत आहोत. अतिशय महत्त्वाचा विषय असल्याशिवाय आपण चॅनलवर विनाकारण वायफळ चर्चा करिता भेटत नसतो, हे आपल्या सर्व कष्टकऱ्यांना माहिती आहे. मित्र हो, महत्त्वाचा विषय चर्चिण्याआधी किंवा चर्चेला घेण्याआधी आज 8 मार्च म्हणजे जागतिक महिला दिवस. सर्वप्रथम ST कष्टकरी जनसंघाचा सरचिटणीस म्हणून तसेच तुमच्यातला सर्वसामान्य ST कष्टकरी म्हणून माझ्या राप महामंडळातील सर्व महिला कष्टकऱ्यांना जागतिक महिला दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर मित्रो, तुम्ही या चॅनलवर जर नवीन असाल तर सर्वप्रथम चॅनलला सपोर्ट करण्याकरिता चॅनल subscribe करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व ऐका. शेवटी मात्र लाईक व share करायला विसरू नका. या व्हिडिओच्या माध्यमातून दिनांक 6 मार्च 2025 रोजी कष्टकरी जनसंघाच्या संचालक मंडळाने म्हणजेच ST cooperative बँकेच्या संचालक मंडळाच्या उपोषणाला, त्या उपोषणाच्या यशाबाबत आपण अतिशय महत्त्वाची माहिती जाणून घेणार आहोत. संचालक मंडळाच्या उपोषणाच्या यशाचे गोडवे मी वर्णन करण्यापेक्षा प्रत्यक्ष माननीय अध्यक्ष ST कष्टकरी जनसंघ ॲडव्होकेट डॉक्टर जयश्री पाटील ह्यांनीच संवाद करताना काही महत्त्वाच्या घोषणा केल्या आहेत. तर मित्र हो, ऐकूया ॲडव्होकेट डॉक्टर जयश्री पाटील काय म्हणतायत.
आज 8 मार्च जागतिक महिला दिनानिमित्त माझ्या ST महामंडळातील सर्व कष्टकरी, तमाम माझ्या महिला ज्या कष्टकरी आहेत त्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज जागतिक महिला दिन या दिवसाच्या निमित्ताने मला आज अत्यंत महत्त्वाची घोषणा करावीशी वाटते की हे कष्टकरी जे आहेत हे रात्रंदिवस अहोरात्र कष्ट करत असतात. माझ्या कष्टकरी महिला ज्या आहेत ST मधल्या, त्या अहोरात्र हजारो पुरुषांमध्ये त्यांच्या खांद्याला खांदा देऊन रात्रंदिवस काम करत असतात आणि त्यांच्या कामाचं मोल झालं पाहिजे. आणि मला एक वॉर्निंग द्यावीशी वाटते, माझे ज्या महिला कष्टकरी आहेत, ज्या काम करतात, त्यांना सगळ्यात आधी तिथे सुरक्षा लाभली पाहिजे. त्याच्या कामाच्या ठिकाणी त्यांची कोणी कुठेही हरासमेंट झाली नाही पाहिजे. आणि रेस्ट रूम असोत किंवा जिथे कुठे माझ्या महिला वाहक आहेत त्यांचा थांबा असेल तिथे त्यांना वॉशरूमची व्यवस्था झाली पाहिजे, त्यांना राहण्याची व्यवस्था झाली पाहिजे आणि त्यांना कुठल्याही प्रकारच्या अडचणी फेस कराव्या लागल्या नाही पाहिजे आणि सुरक्षित त्यांना ड्युटी करता यावी अशी माझी धारणा आहे. आणि जर याच्यामध्ये प्रशासनाने जर का खोळंबा घालण्याचा प्रयत्न केला किंवा एखाद्या अधिकाऱ्याने जर माजुरीपणा करण्याचा प्रयत्न केला तर मी आज अध्यक्ष ST कष्टकरी जनसंघ च्या नात्याने तुम्हाला वॉर्निंग देते, वेळ पडली तर तुम्हाला सगळ्या प्रकारचं मग ते सामदाम दंडभेद असो किंवा मग न्यायालय असो, कोणत्याही मार्गाने आम्ही तुम्हाला धडा शिकवण्याचा प्रयत्न करू. आज जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने मला एक आनंदाची घोषणा करायची आहे, ती म्हणजे जे डिव्हिडंड फंडचे पैसे आहेत ते आज माझ्या लाडक्या सगळ्या ST जी आपली Bank आहे त्यांच्या संचालकांना सूचना द्यायची आहे की तुम्ही ते पैसे आजच रिलीज करा आणि माझ्या STतील तमाम कष्टकऱ्यांना,
ST कष्टकरी जनसंघाचा
माझ्या STतील तमाम कष्टकऱ्यांना जे आहे जो त्यांचा स्वतःच्या हक्काचा डिव्हिडंडचा पैसा आहे, डिव्हिडंड फंड आहे, तो त्यांना आजच रिलीज करावा. तसेच राज्याचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, अजितदादा पवार आणि प्रतापजी सरनाईक यांचे सुद्धा मी खूप खूप आभार मानते, कारण त्यांनी अडचणी असोत किंवा त्यांना हे पैसे रिलीज करण्यासाठी काही प्रॉब्लेम सुद्धा असू शकतात, परंतु आमचे संचालक उपोषणाला बसल्याच्या नंतर तात्काळ त्यांनी जे आम्हाला पैसे दिलेत आणि त्यामुळे आम्ही आज हे डिव्हिडंड देऊ शकतो आणि बँकेमध्ये आम्ही ओडी किंवा इतर छोटे मोठे कर्ज चालू करू शकतो. त्यामुळे आम्ही त्यांना सुद्धा खूप खूप ST कष्टकरी जनसंघाच्या अध्यक्ष या नात्याने मी त्यांना आभार मानते आणि महिला दिनाच्या निमित्ताने महाराष्ट्र राज्यातीलच नव्हे तर भारतातील, जगातील सर्व महिलांना मी महिला दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देते.
ST कष्टकरी जनसंघाचा विजय असो. ST कष्टकरी जनसंघाचा विजय असो. डॉक्टर गुणरत्न सदावर्ते साहेबांचा विजय असो. डॉक्टर जयश्री पाटील मॅडमचा विजय असो. वंदे मातरम. वंदे मातरम.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
मित्रांनो, अखेर ST कष्टकरी जनसंघाच्या संचालक मंडळाच्या प्रयत्नांना यश आले. कितीही बदनामी केली, काहीही केले, विरोधी संघटनांनी कितीही कट रचला तरी ST कष्टकरी जनसंघाच्या संचालक मंडळाने केलेल्या उपोषणाला शेवटी यश प्राप्त झाले. श्री गिरीश देशमुख, मुख्य लेखा अधिकारी व वित्तीय सल्लागार यांना झुकावे लागले, हे सत्य मान्य करावे लागेल. देशमुखांच्या चुकीच्या वर्तणुकीमुळे आपणास आजपर्यंत ST cooperative बँकेतील डिव्हिडंड मिळाला नाही, ओडी बंद झाले, कर्ज बंद झाले, परंतु आता सर्व काही मोकळे झाले आहे. देशमुखांच्या चुकीच्या धोरणामुळे तसेच विविध कामगार विरोधी संघटनांनी संचालक मंडळाच्या बदनामीचा जो घाट घातला त्यामुळे बँकेच्या डिपॉझिटवर म्हणजेच ठेवीवर सुद्धा विपरीत परिणाम झाले. परंतु संचालक मंडळाच्या दिनांक 6 मार्च 2025ला माननीय परिवहन मंत्र्यांच्या निवासस्थानी उपोषणाच्या दणक्याने सर्वच सुरळीत झाले. मित्र हो, पुन्हा भेटू नवीन विशेष माहितीसह. तुर्तास थांबतो. वंदे मातरम, वंदे मातरम. सदर बातमी सर्व कष्टकऱ्यांना share करा, कारण ही बातमी अतिशय आनंदाची बातमी आहे. सर्वांना डिव्हिडंट मिळणार आहे. ही आनंदाची बातमी सर्व कष्टकऱ्यांपर्यंत पोहोचली पाहिजे. वंदे मातरम, वंदे मातरम.